Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
बघू शकता तुम्ही की ऊसाची जाडी आणि ऊसाची साईज, फक्त अकरा महिन्यांचा ऊस आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मी राम ॲग्रोटेकचे प्रतिनिधी अनिल भापकर, रामा ॲग्रोटेक यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष असं स्वागत आहे. हा शेतकरी मित्रांनो, हा शहाऐंशी झिरो बत्तीस व्हरायटीचा हा ऊस आहे आणि हा ऊस आपण आत्ता गुऱ्हाळासाठी दिलेला आहे. तर ह्या ऊसासाठी आपण पण सुरुवातीला ब बायोसमृद्धी दिलेला आहे. बायोसमृद्धी त्यासोबत रूट मॅजिक रूट मॅजिक त्यानंतर रूट मॅजिक नंतर त्यानंतर स्टीम ग्रो रामा गोल्ड मायक्रोन्यूटनचा एक स्प्रे घेतलेला आहे आपण. हे हा ह्याच्यात दोन फवारण्या घेतल्या होत्या सुरुवातीला. त्याच्यानंतर आपण दर दर महिन्यानंतर साधारणतः एक बायोसमृद्धी, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूटनचा पाण्यातनं डोस दिलेला आहे त्याला, आणि त्याचंच हे आज फळ आहे. हे बघू शकता तुम्ही की ऊसाची जाडी आणि ऊसाची साईज, फक्त अकरा महिन्यांचा ऊस आहे. ह्या येणाऱ्या वीस तारखेला एक वर्षाचा ऊस होणार आहे. वीस सात दोन हजार चोवीस ती ऊसाची लागण तारीख आहे. अजून एक वर्ष व्हायचं ऊसाला. ऊसाची साईज बघू शकता, ते पस्तीस कांड्यावरती ऊस आहे एक वर्षाच्या आतमध्ये. साधारण त्याला राम ॲग्रोटेकच्या आपल्या सुरुवातीला म्हणजे बांधणीच्या अवस्थेपर्यंत आपण तीन फवारण्या केलेल्या आहेत ह्याला, आणि त्याच्यानंतर साधारणतः एक एक महिन्याच्या अंतराने ते तीन डोस दिलेले आहेत बायोसमृद्धीचे आणि बायोसृष्टीचे दोन डोस दिलेले आहेत त्याला. आणि सुरुवातीच्या अवस्थेत म्हणजे ज्यावेळेस फुटव्यासाठी आपण ज्ञानशक्ती वापरलेला आहे ह्याला सुरुवातीसाठी, म्हणजे पेऱ्यांच्या जाडीसाठी किंवा काळोखीसाठी यासाठी सुरुवातीला ज्ञानशक्ती वापरलेला आहे. शेत शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मुळी बघू शकता की ऊसाची साईज काय, जाडी काय बघू शकता.
तुम्ही बऱ्याच ठिकाणी असं ऊस तोडाय वगैरे जाता, तर ह्या ऊसाची क्वालिटी कशी वाटते तुम्हाला म्हणजे एकंदरीत काय?
म्हणजे तुम्हाला काय वाटतं दादा, नेहमी ऊस तोडता तुम्ही बाकीकडे, ह्या ह्या क्वालिटीत काय फरक वाटतो तुम्हाला? हा
ऊस जाड भारी आहे क्वालिटी.
हा म्हणजे तुम्हाला काय वाटलं, म्हणजे ऊस ऊस कसा आहे, वजनदार आहे का कसा आहे?
चांगला आहे, चांगला आहे वजन वजन आहे ऊसाला.
हा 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 तुम्हाला काय वाटतं ह्या ऊसात एकरी किती ॲव्हरेज निघेल?
एकरी तरी साधारणतः ऐंशी पंच्याऐंशीचा ॲव्हरेज निघतो.
हा हा किती?
ऐंशी पंच्याऐंशी ॲव्हरेज बसत.
अकरा महिन्यात, अकरा महिन्यात पंच्याऐंशी टन.
तुम्ही बऱ्याच ठिकाणी जाता, मग अशी क्वालिटी बघायला भेटते का तुम्हाला?
नाही, अशी क्वालिटी आम्हाला बघायलाच मिळाली नाही.
किती कांडे आहेत?
एक, दोन, तीन, चार, पाच, सात,
तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा सतरा.
पंधरा, सोळा, सतरा.
सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस.
सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बरं, तीस.
तेहतीस तेहतीस
तेहतीस कांडी.
पस्तीस तेहतीस ते पस्तीस कांडे आहेत ऊसाला, अकरा महिन्याच्या ऊसाला. बघू शकता तुम्ही रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट अगदी उत्तम आहेत. एकदा वापरा, वापरल्यानंतर तुम्हाला एक उत्तम प्रकारे तुम्हाला रिझल्ट मिळेल. सुरुवातीपासून जर वापरलं तर अशा पद्धतीचं तुम्हाला ऊस पाहायला मिळू शकतं तुमच्या शेतामध्ये. एकदम मस्त आहे. रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट तुम्ही शंभर टक्के वापरा. वापरल्यानंतर तुम्हाला असा तुमच्या रानात ऊस दिसेल. हा, धन्यवाद.